हाय, नमस्कार. माझं नाव rekha. तर बघा, आज तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. तर अजून तब्येत आज खराब आहे माझी. तर गुढ्या उभारलेल्या आहेत बघा इथे घाटकोपरमध्ये असं डोंगरावरती. तर मी तुम्हाला दाखवते, मंदिर आमचं आहे इथे. तर ते गुढी उभारलेली आहे माझ्या जागाच्या दारामध्ये. तर तुम्हाला पाठच्या कॅमेऱ्याने दाखवते. बघा, हे मंदिर आहे, इथे गुढी उभारलेली आहे. बघा, ही अशी मंदिरातली काही जेवणाचे भांडे वगैरे असतात असायचं का. तर ही गुढी उभारलेली आहे. इथे एक आहे. आज माझ्या जावच्या दारात असते, दरवर्षी असते, तर ह्या वर्षी पण आहे. इथे अशी उभारतात, ठेवतात, जागा आहे. आता इकडे बघा, आता आमच्या दाराकडे जागाच नाही. इथे कपडे टांगलेले असतात, त्यामुळे आम्ही नाही कधी. इथं आमच्या जावचं दार आहे मोठं. तर इथे असं गुढी उभारलेली आहे. हे बघा, इथे एक गुढी उभारलेली आहे. इथे शेड आहे, शेडमध्ये गुढी उभारलेली आहे. तर इथे मीटर पण आलेला आहे नवीन शेडमधला. तर हे बघा, इथे अशी गुढी आहे. तर चला, तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.